सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांची चिल्लरवाडी येथे भेट, नुकसानग्रस्तांना मदतीचा हात. अवकाळी पावसाने व वादळ वाऱ्याने प्रचंड नुकसान झालेल्या चिल्लरवाडी व परिसर या आदिवासी दुर्गम भागामध्ये आज सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी भेट दिली व चिल्लरवाडी या परिसरात ज्या गावांमध्ये घरांचे नुकसान झाले आहे त्या सर्वांना तातडीने मदत केली, तसेच अन्नधान्याचा पुरवठा करण्यात येईल असं सांगितले. लोकसभेचे उमेदवार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी आपली तब्येत बरी नसतानाही आज शहापूर तालुक्यातील साकडबाव पठारावर नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून मदतीचा हात दिला. गेल्या काही दिवसांपासून शहापूर तालुक्यात वादळी पावसाने हाहाकार उडविला असून आज साकडबाव पठारावरील आदिवासी वाड्यांमध्ये अवकाळी पाऊस व वादळाने धुमशान माजविल्यामुळे आदिवासी बांधवांचे संसार उघड्यावर पडले आहेत. या घटनेची माहिती मिळताच आपल्या प्रकृती ठीक नसतानाही लोकसभेचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन येथील आदिवासींच्या घरांची पाहणी करून नुकसानग्रस्त आदिवासी बांधवांना भरघोस मदत केली. कोणीही मदतीपासून वंचित राहणार नाही याची काळजी घेण्यास सांगितले आहे. ज्यांचे पत्रे उडाले त्यांना पत्रे, ज्यांची घोणे उडाले त्यांना घोणे व ज्यांची जी आवश्यकता आहे ती उपलब्ध करून देण्यात आली आहे. अशी भरीव मदत करून मदतीचा हात दिला आहे. त्याचप्रमाणे आदिवासी बांधवांना आधार देण्याचे काम केले आहे. यावेळी माजी आमदार पांडुरंग बरोरा, माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र विशे, महिला जिल्हा अध्यक्ष विद्या वेखंडे, भास्कर भोईर, राजेंद्र डोंगरे, अरुण अधिकारी, दिनेश कांबळे, रवींद्र खाडे, निलेश विशे, विभाग प्रमुख बारकू वाघ, सरपंच जना भगत, नामदेव गिरा आदी उपस्थित होते. शहापूर तालुक्यातील साकडबाव पठारावरील जळक्याची वाडी, पोकळ्याची वाडी, चिल्लरवाडी, रुमालवाडी तसेच इतर गाव पाड्यांना वादळी वाऱ्यांमुळे अवकाळी पावसाने थैमान घातले असून अनेक घरांचे पत्रे कौले उडाल्याने त्यांचे संसार उघड्यावर पडले आहे. वाऱ्याचा वेग प्रचंड असल्याने परिसरातील विजेचे खांब, वीज वाहिन्या व वीज ट्रान्सफॉर्मर कोसळून खाली पडले आहे. यामुळे विजेअभावी 25 गाव व पाडे अंधारात सापडले होते. वीज वितरण कंपनीला फोन करून फास्ट ट्रॅकवर येथील काम करून त्वरित वीज पूर्ववत करून देण्याच्या सूचना बाळामामा यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
निसर्गाचा कोप झाला आणि जे काही नुकसान झालं, खरोखरच चिल्लरवाडीमध्ये अनेक लोकांचे खूप नुकसान झालेलं आहे. मी माझ्या पद्धतीने एवढंच सांगेन की जिथे जिथे कौलं पत्र जे जे आवश्यक आहे ती ती संपूर्ण जबाबदारी आज मी इथे स्वीकारत आहे. इथले स्थानिक सरपंच असतील, नामदेव असेल, राजेश विषय असतील, ताई असतील, बरोरा साहेब असतील, आमची सगळी मंडळी इथं आहे आणि सगळ्या मंडळीला सांगेन की हे सगळं काम तुम्ही आजच करून घ्या, आज उद्याच्यात करून घ्या आणि जीही मदत लागेल ती 100%, 99 नाही 100% मदत मी पोचवेन, एवढं मी आजच्या दिवशी सांगतो.